नमस्कार, मी जयंत आठल्ये. या चॅनलवरती याआधी आपण पुष्पौषधी याविषयी माहिती घेतलेली आहे. पुढच्या काही भागांमध्ये आपण होमिओपॅथीविषयी जास्त माहिती करून घेणार आहोत. आज आपल्याकडे डॉक्टर सौ सोनिया जोशी या आलेल्या आहेत. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
यांनी मुंबईतून डॉक्टरी विषयाचं होमिओपॅथीमध्ये शिक्षण घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांनी सायकॉलॉजी या विषयात एम डी सुद्धा केलेलं आहे आणि त्या सध्या मुंबई आणि पुणे या दोन्ही ठिकाणी प्रॅक्टिस करतात. पुण्याला त्यांची प्रायव्हेट प्रॅक्टिसही आहे आणि त्या के ई एम रुग्णालयामध्ये सुद्धा सल्लागार म्हणून काम करत आहेत. तर आज आपण काही खास प्रश्न जे आहेत, ज्यांच्याबद्दल बरेच समज गैरसमज आहेत होमिओपॅथीविषयी, त्याबद्दलची माहिती त्यांच्याकडून घेण्याचा प्रयत्न करूया. सो डॉक्टर, माझा पहिला प्रश्न जो आहे तो हा आहे की होमिओपॅथीबद्दल बरेचशी माहिती लोकांमध्ये नाही आहे. तर सगळ्यात पहिले समजून घेण्याचा हा आपण प्रयत्न करूया की होमिओपॅथी नक्की काय प्रकार, कशा प्रकारचं सायन्स आहे, त्याचा उदय कुठे झाला, सुरुवात कुठे झाली, आणि थोडक्यात जर तुम्ही सांगितलं की आयुर्वेद आणि ॲलोपॅथी या दोन पॅथी लोकांना खूप माहिती असतात, या दोनपेक्षा होमिओपॅथी कशी वेगळी आहे?
हो. सो सगळ्यात पहिले नमस्कार. होमिओपॅथी जे आहे ते जर्मनीमध्ये सुरुवात झाली त्याची. डॉक्टर सॅम्युअल हॅनिमॅन यांना फादर ऑफ होमिओपॅथी किंवा फाउंडर ऑफ होमिओपॅथी म्हणतात. यांनी अठराशेच्या या पिरियडमध्ये होमिओपॅथीचं सुची सुरुवात केली. ते स्वतः जर्मन एक फिजिशियन होते आणि ॲलोपॅथीचीच प्रॅक्टिस करायचे. पण त्यावेळेला असं होतं की खूप बार्बेरिक ट्रीटमेंट्स किंवा खूप स्ट्रॉंग प्रकारचे ट्रीटमेंट्स केले जायचे आणि त्यांना या गोष्टी पटत नव्हत्या. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या वडिलांनी त्यांना लहान असताना एक शिकवणूक दिली होती जी की की तुम्ही जे काही बघाल, जे काही ऐकाल ते नुसतं कोणी सांगितलं किंवा नुसतं वाचलं म्हणून मानून नाही घ्यायचं, ते आपण स्वतःहून स्वतःसाठी प्रूव्ह करून बघायचं किंवा स्वतःला पटेल तेव्हाच त्याला खरं आहे म्हणून मानायचं, असं त्यांचं एक शिक लर्निंग होती त्यांची. त्यामुळे त्यांनी जेव्हा ट्रीटमेंट्स किंवा जे करत होते त्यावेळेला त्यांना ह्या गोष्टी पटल्या नाही किंवा खूप जास्त स्ट्रॉंग ट्रीटमेंट्स आहेत ते वाटायचं आणि त्याच्यामुळे त्यांनी ट्री प्रॅक्टिस करणं स्टॉप केलं आणि त्यानंतर ट्रान्सलेशनचं काम सुरू केलं. Germany to German to English वगैरे अशा वेगळ्या वेगळ्या भाषेत किंवा दुसऱ्या वेगळ्या भाषेत ट्रान्सलेशनचं काम सुरू केलं. ते करत असताना त्यांना एक पुस्तकात त्यांनी हे वाचलं की मलेरियाचा क्युअर क्विनाईन नावाच्या एका पदार्थामुळे होतो, कारण ते कडू आहे. सो हे त्यांना पटलं नाही आणि त्यांना त्यांचं ते आठवलं की आपण नुसतं वाचलं किंवा नुसतं बघितलं म्हणून आपण त्याला मानून नाही घ्यायचं आहे. सो त्यांनी त्याच्यावर शोध लावला, त्याच्यावर त्यांनी एक्सपेरिमेंट्स केले आणि त्यांनी विचार केला की आपण स्वतः हे घेऊन बघू आणि बघू काय होतं, नुसती एक्सपेरिमेंट म्हणून.
अच्छा.
सो त्याच्यामुळे त्यांनी जेव्हा ती एक्सपेरिमेंट केली सरप्रायझिंगली त्यांनी हे बघितलं की मी हे क्विनाईनचं लिक्विड किंवा औषध सबस्टन्स घेतल्यामुळे माझ्यात ते मलेरियासारखे सिमटम्स येतात आहेत, निर्माण झाले आहेत.
निर्माण झाले. अच्छा.
सो त्याच्यानंतर ते जेव्हा त्यांनी थांबवलं तेव्हा ते सिमटम्स बरे होऊन गेले. अशा प्रकारे त्यांनी स्वतःवर, त्यांच्या घरच्यांवर, जवळच्या लोकांवर, डिसायपल्सवर, सगळ्यांवर हे प्रॅक्टिस आणि एक्सपेरिमेंट करून बघितलं, वेगवेगळ्या प्र पदार्थांनी एक्सपेरिमेंट करून बघितलं आणि त्याच्यावरून त्याच्यावरून त्यांनी हे एस्टॅब्लिश केलं की लाईक क्युअर्स लाईक हा जो प्रिन्सिपल होमिओपॅथीचा आहे, त्यांनी तेव्हा तो शोध काढला त्याचा की जे ज्या पदार्थांनी एका हेल्दी माणसात सिमटम्स निर्माण होतात त्याच पदार्थांनी सिक इंडिव्हिज्युअलमध्ये किंवा आजारी माणसात ते सिमटम्स ट्रीट होऊ शकतात. सो हा मेन आपला प्रिन्सिपल आहे होमिओपॅथीचा. आणि तुम्ही जसं विचारलं की how is it different from Ayurveda किंवा ॲलोपॅथी, सो हे कसं आहे की फर्स्ट ऑफ ऑल आपण लाईक क्युअर्स लाईक हा हा प्रिन्सिपल आपण वापरतो.
ॲलोपॅथीपासून.
त्यानंतर इंडिव्हिज्युअलायझेशन म्हणून एक प्रिन्सिपल आहे, ज्याच्यात बेसिकली कसं आहे, दोन व्यक्ती ज्यांना सेम आजार असेल किंवा सेम त्रास असेल त्यांना सुद्धा औषध वेगळं दिलं जातं, कारण प्रत्येक माणसाचं बॅकग्राऊंड, प्रत्येक माणसाची हिस्ट्री, प्रत्येक माणसाचं शरीर वेगळं असतं. आणि इंडिव्हिज्युअलायझेशन म्हणजे जे आम्ही पेशंट्सना बघताना सुद्धा त्यांची पूर्ण हिस्ट्री घेतो, पूर्ण हिस्ट्री करतो की एक एक प्रश्न, तुमचं लाईफस्टाईल कसं आहे, तुमच्या लाईफ सिच्युएशन्स कशा कशा आहेत, सराउंडिंग्समध्ये तुमचे कोण कसे काय राहतात किंवा तुमच्या तुमच्या स्ट्रेस लेवल्स कशा आहेत, प्रत्येकाचं एक्सपिरियन्स किंवा प्रत्येकाचे रिॲक्शन्स एका सिच्युएशनमध्ये सेम नसतात.
अरे वा, म्हणजे हा खूपच इंटरेस्टिंग भाग आहे की आपण नेहमी म्हणतो की दोन वेगळी दोन व्यक्ती काही समान नसतात, तर त्यांना लागणारी औषधं सुद्धा समान नसतात.
येस, करेक्ट, समान नसतात.
हा मला वाटतं मुख्य एक त्यातला उद्दे मुद्दा आहे.
करेक्ट करेक्ट. म्हणजे माझ्याकडे समजा आज दोन पेशंट्स आले ज्यांना डोकेदुखी असेल, दोघांना मायग्रेन किंवा डोकेदुखी असेल आणि same symptoms, physically same symptoms असेल तरी सुद्धा त्यांचे औषधं वेगळे असू शकतात, कारण बेसिक या सगळ्या बॅकग्राऊंडला चा विचार करत आम्ही त्यांना औषधं देतो.
अच्छा, म्हणजे ॲलोपॅथीमध्ये किंवा मला वाटतं कदाचित आयुर्वेदामध्ये सुद्धा, मला आयुर्वेदाचं फारसं नॉलेज नाही आहे, परंतु तिथे एकच ट्रीटमेंट म्हणजे एक आजार हा आहे तर हेच औषध प्रत्येकाला दिलं जातं.
हो हो, करेक्ट,
मला वाटतं फक्त कमी जास्त आजाराचं प्रमाण असेल त्याप्रमाणे मे बी पाच एम जी, दहा एम जी, पन्नास एम जी जे काय असेल तो डोसेस मध्येच फक्त जो असतो तो फरक आहे, पण औषधच भिन्न आहे हे खूपच इंटरेस्टिंग वाटतं आहे.
बरोबर बरोबर, हे अगदी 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 अगदी. आणि ॲट the same time ॲलोपॅथी किंवा आयुर्वेदात सुद्धा क्रूड सबस्टन्सेस किंवा जो पदार्थ आहे तो त्या सोर्स फॉर्ममध्येच वापरला जातो मे मेजॉरिटी. पण ॲलो होमिओपॅथीमध्ये आपलं असं नाही आहे. पोटेंटायझेशन किंवा एक पोटेन्सी म्हणून जे आपण ऐकतो किंवा काही लोकांना माहिती असेल तर त्याचा वापर केला जातो. औषधाला म्हणजे जो क्रूड सबस्टन्स आहे किंवा जो सोर्स सबस्टन्स आहे त्याला भरपूर वेळा डायल्युशन केलं जातं आणि त्याच्यानी का ते ते का आहे, अगेन त्याच्यात डॉक्टर हॅनिमॅननी हे शोध लावला होता हा की आपण जेवढं त्याला डायल्युशन करू तेवढं त्याचं त्याची एनर्जी वाढते, त्याची मेडिसिनल एनर्जी क्रिएट होते. काही सबस्टन्सेसमध्ये तर क्रिएटसुद्धा होते. किंवा आपण तुम्ही ऐकलं असेल की होमिओपॅथीमध्ये ॲनिमल सोर्सेस वापरतात, मिनरल सोर्सेस वापरतात, कधी कधी स्नेक पॉयझन्ससुद्धा वापरतात. सो त्यालासुद्धा आपण फॉर्म सोर्स फॉर्ममध्ये वापरलं तर खूप पॉयझनस आणि डेंजरस असतात.
बरोबर.
पण ॲट the same time तुम्ही डायल्युशन केले तर त्याचा एकतर वेनमस किंवा पॉयझनस इफेक्ट चालला जातो आणि जो त्याचा मेडिसिनल त्याच्या प्रॉपर्टीज असतात त्या वाढून येतात आणि त्या अजून बॉडीला इफेक्ट चांगला करतात आणि अजिबात साईड इफेक्ट्स देत नाही.
ओके. हे पण म्हणजे इंटरेस्टिंग वाटतं आहे.
राईट. सो याच्यामुळे ते आयुर्वेदा आणि ॲलोपॅथीपेक्षा वेगळं आहे आपल्याकडे.
ओके. आणि मग नेक्स्ट प्रश्न असा येतो की म्हणजे हा एक्सपेरिमेंटमधून अनुभव करून वेगवेगळ्या प्रकारचे एक्सपेरिमेंट्स करून त्याच्यातले जे काय अनुभव असतील ते संग्रहित करून ही थेरपी निर्माण झाली असं म्हटलं तर बरोबर राहील.
करेक्ट. हो.
ओके. मग ही भारतात कधी आली, कशी आली?
सो अगेन फाउंडिंग ह्याचं झालं अराउंड एटीन हंड्रेड किंवा सेवन्टीन नाईन्टी सिक्स एक्झॅक्टली म्हटलं तर आपण, जे जर्मनीमध्ये झालं. तशाच अराउंड अठराशे चाळीस या पिरियडमध्ये जर्मनीतली काही मिशनरीज जे इंडियाला आले त्यांनी हे थोडं थोडं हळू करून स्प्रेड केलं.
अच्छा.
त्यातले एक मेन म्हणजे डॉक्टर होनिगबर्गर म्हणून होते, ज्यांनी पंजाबच्या रुलर म्हणजे महाराजा रणजित सिंग म्हणून होते, त्यांना वोकल कॉर्डचं पॅरालिसिस होतं.
अच्छा.
त्यांना त्यांनी होमिओपॅथी देऊन पहिल्यांदा ट्रीट केलं आणि त्याच्यानंतर ते ते पूर्णपणे बरे झाले आणि त्याच्यानंतर ते कोलकाताला गेले आणि तिथे तिथून सुरुवात झाली इंडियामध्ये होमिओपॅथीचे स्प्रेड होणं.
अरे वा. अच्छा, म्हणजे राजाश्रयच मिळाला असं म्हणायला हरकत नाही त्यांना.
हो.
अरे वा वा.
त्याच्यानंतर आणि आज म्हणाल तर किती म्हणजे दोनशेपेक्षा जास्त होमिओपॅथिक कॉलेजेस आहेत इंडियामध्ये. So in fact India is where homeopathy is most commonly practised.
ओ अच्छा.
Except म्हणजे जर्मनीपेक्षा पण इंडियामध्ये जास्त आजकाल होमिओपॅथी आहे, कॉमनली ॲक्सेप्टेड.
अरे वा. म्हणजे जसं आपण इंग्लिश लोकांपेक्षा जास्त आपण इंग्लिश बोलतो, <laughs> इंग्लंडमध्ये बोलतो त्यापेक्षा इंग्लिश आपण जास्त बोलतो, तसाच हा प्रकार आहे असं म्हणायला पाहिजे.
अगदी असं झालंय. हो.
<laughs> ही खूपच इंटरेस्टिंग गोष्ट तुम्ही सांगितली. पण मग मी पुढचा प्रश्न माझा असा आहे की समजा आता कोणाला होमिओपॅथी डॉक्टर बनायचं आहे तर कसं? कारण मी हा प्रश्न विचारायचं कारण तुम्हाला सांगतो की आपण मार्केटमध्ये कुठल्याही दुकानांमध्ये गेलो तर अशी अनेक पुस्तकं मिळतात, become a homeopathic doctor in one month आणि काय अशी म्हणजे वाटेल ती मार्केटमध्ये अशी पुस्तकं अवेलेबल असतात.
हां. हो.
तर काय कोणी अशी पुस्तकं वाचून डॉक्टर होतं होमिओपॅथी का त्याला काय प्रॉपर एज्युकेशन आहे, काही त्याचं फॉर्मल स्ट्रक्चर आहे, A I C T approval आहे किंवा अशी फॉर्मल प्रोसेस आहे का?
हो. हो. So yes, basically B H M S नावाची जी डिग्री आहे, जी साडेपाच वर्षांची डिग्री आहे. सो तुम्हाला असं वाटेल की एम बी बी एस किंवा बी एच एम एसमध्ये काही फरक आहे का, इझी आहे कुठलं एक, पण एम बी बी एस जितकंच साडेपाच जे जितकं एम बी बी एस साडेपाच वर्षांचा लॉंग कोर्स आहे तेवढाच आपला बी एच एम एसचा पण कोर्स आहे. म्हणजे ग्रॅज्युएशन करण्यासाठी bachelors of homeopathic medicine and surgery. So तुम्ही हे सगळं शिकता, त्याच्यामुळे नुसतं पुस्तक उचलून कोणी आज आपण नुसतं होमिओपॅथी शिकू शकत नाही, कारण आम्हाला जे शिकवलं जातं ते सगळंच मेडिसिन म्हणा, सर्जरी म्हणा, गायनेकोलॉजी म्हणा, या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे सब्जेक्ट्स असतातच.
बरोबर.
त्याशिवाय होमिओपॅथीचे पाच ते सहा सब्जेक्ट्स असतात, जसं ज्याच्यात सगळे प्रिन्सिपल्स, औषधं आणि फार्मसी कशी त्याच्यात म्हणजे फार्मास्युटिकल कसं बॅकग्राऊंड आहे त्याला, ते सगळं आम्हाला शिकवलं जातं. त्याच्यामुळे ते साडेपाच वर्षांचा कोर्स जो मिनिमल आपल्याला क्वालिफिकेशन लागतं.
ग्रॅज्युएट होण्यासाठी हो.
त्यानंतर एम डीची पण डिग्री असते जी तीन वर्षांची असते आणि त्याशिवाय पी एच डी पण आज करे करता येतं. Again that is a three years course.
Okay.
आणि या सगळ्यासाठी तुम्हाला सायन्सचा किंवा पी सी बी जे म्हणतात त्याचा बॅकग्राऊंड लागतो.
म्हणजे आपण असं म्हणायला पाहिजे का की साधारणतः जसं एमबीबीएस साठी बारावी सायन्स म्हणजे बायोलॉजी शिकणं आवश्यक आहे, केमिस्ट्री फिजिक्स शिकणं, तर तसंच करून मग नीट एक्झामच असते का दुसरी कुठली एक्झाम असते?
करेक्ट. हो, तसंच. हो. नीट नीटचीच एक्झाम द्यावी लागते.
अच्छा. आणि मग काही लोक ज्यांना आवड आहे त्यांना एमबीबीएसला जातील, काही लोक आयुर्वेदला जातील, काही लोक होमिओपॅथीला जातील, असं त्याचा प्रवास आहे.
हो, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
आणि सब्जेक्ट वाईज जर म्हटलं तर असं नाही आहे की नुसतंच पुस्तकी वाचन आहे असं नाही आहे, तर त्याच्यामध्ये सर्जरी ही सुद्धा एक ब्रांच आहे ॲलोपॅथीमध्ये.
हम्म. अजिबात नाही. येस,
ओके. मग तुम्हाला ही ॲनाटॉमी व्यवस्थित शिकून म्हणजे जसं एमबीबीएसची मुलं जी शिकतात सेम अभ्यासक्रम तुम्ही शिकत आहात.
अगदी तसंच.
तुम्ही पण शरीराची चिरफाड करून त्याच्यातला जो काही अभ्यास करण्याचा भाग असेल तो अभ्यास सारखाच केला जातो.
करेक्ट. हो. हो.
फक्त औषध देण्याचा जो प्रकार आहे तो ती कदाचित लोक वेगळ्या प्रकारचे देतील, आयुर्वेदिक वेगळे देतील, युनानीवाले वेगळे देतील आणि होमिओपॅथीवाले वेगळे देतील.
हो. हो. अगदी बरोबर.
सो फार्मॅकोलॉजी हा एक भाग जर सोडला तर त्यात काही विशेष फरक आहे असं नाही.
हम्म. नाही, बेसिक स्टडीज सगळ्या मेन असतात.
याचा अर्थ असाही आपण पुढे म्हणजे मुख्य जो आहे तो हाच गैरसमजाचा भाग आहे की होमिओपॅथी म्हणजे काय कोणाला फार मला वाटतं माहिती नसतं आणि त्याच्यासाठीही इतका सिरियस आणि प्रचंड प्रमाणात अभ्यास करावा लागतो याबद्दलही बहुतेक लोकांना कल्पना नसते.
हम्म. हो. हो.
तर मग आता पुढचा लॉजिकल प्रश्न हा येतो की मला वाटतं बहुतेक असा कुठलाच आजार नाही आहे, कुठलाही आजार दुसऱ्या शब्दात बोलायचं झालं तर कुठलाही आजार झाला तर ॲलोपॅथीकडे जा आणि त्यांच्याकडे उपाय असतो, किंवा बरेचदा आयुर्वेदमध्ये सुद्धा बरेच उपाय आहेत असं बोललं जातं.
हम्म. हो.
तर तसंच प्रत्येक आजारासाठी ॲलोपॅथी सारखीच होमिओपॅथीमध्ये सुद्धा ट्रीटमेंट अवेलेबल आहे असं म्हटलं तर बरोबर राहील का?
हो, ऑलमोस्ट बरोबर आहे. कसं आहे की प्रत्येक जे आजार आहे आज त्याच्यात त्याच्यात आपण होमिओपॅथीची ट्रीटमेंट करू शकतो. मुलांचे आजार म्हणा किंवा वय बायकांचे आजार म्हणा, क्रॉनिक जे डिसिजेस असतात त्याच्यात डायबिटीज, हायपरटेन्शन म्हणजे हाय बी पी या सगळ्या गोष्टींसाठी म्हणा, किंवा थायरॉइड आजकाल खूप कॉमन असलेला पी सी ओ डी जे आहे मुलींना होतो, लहान मुलींना होतो तो आहे. नॉर्मल आपल्याला जॉईंट पेन्स होणं किंवा पाठदुखी किंवा पोटाचे त्रास, इवन त्वचा रोग जे स्किन डिसीजेस असतात त्याच्यासाठी खूप चांगले चांगले आपल्याकडे ट्रीटमेंट्स आहेत. त्याशिवाय मेंटल डिसीजेससाठी पण actually one of the best options आपल्याला होमिओपॅथी असतं, कारण मेन बेनिफिट म्हणजे त्या औषधांचा साईड इफेक्ट अजिबात नसतो आणि ते हॅबिट फॉर्मिंग मेडिसिन्स नसतात. ते त्याच्यामुळे आपल्याला भरपूर त्याच्यातनं बेनिफिट्स मिळतात. त्या आणि जी कुठे लिमिटेशन्स येतात असं म्हटलं तर सर्जरी जिथे कधी कधी कंपल्सरी असते किंवा फ्रॅक्चर म्हणा किंवा हे जिथे first step is mechanical aid, जिथे तुम्हाला मेकॅनिकली त्याला ट्रीटमेंट करावी लागते किंवा रिपेअर करावा लागतो, तिथे आपण नाही करू शकत. पण त्यात सुद्धा सपोर्टिव्ह मॅनेजमेंट किंवा पॅलिएटिव्ह केअर म्हणतो आपण, तसं त्याच्यात आपल्याला करता येतं. हिलिंगसाठी आपण होमिओपॅथीचा उपाय करू शकतो.
ओके ओके म्हणजे आता साधं अगदी सिम्पल उदाहरण घ्यायचं तर लोक विचारतात की कॅन्सर ट्रीट होतो का?
हो.
तर हा एक मोठा प्रश्न आहे आणि तुम्ही एक आत्ता महत्त्वाचं वाक्य बोललात की इव्हन सायकोलॉजिकल डिसऑर्डर्स जे आहेत त्याच्यावर सुद्धा औषधं आहेत आणि ती बिना साईड इफेक्टची आहेत.
हो, बरोबर बरोबर.
मला वाटतं हे बहुतेक कुणालाच कदाचित याची कल्पना नसेल, कारण सायकॅट्रिस्ट म्हटलं की तो एम डी मेडिसिन किंवा एम डी सायकॅट्री असंच साधारणतः डोक्यात येतं.
माहीत नसतं. Correct correct. So yes, psychological diseases किंवा आपल्याला जसं रागचा त्रास किंवा डिप्रेशन, एन्झायटी, बाकी अजून खूप काही काही आहे त्याच्यात आजार येतात, त्याच्यावर खूप चांगलं ट्रीटमेंट आपल्याला होमिओपॅथीमध्ये करता येतं. मेन अगेन कन्सेप्ट किंवा मेथड त्याचा सेम असतो. आपल्याला होमिओपॅथीचा अजून एक प्रिन्सिपल काय म्हणजे होलिस्टिक हिलिंग म्हणतो आपण, जे तुमच्या ओव्हरऑल बॉडी, माइंड सगळं बघून आपण त्याला ट्रीटमेंट करतो. नुसता हा बॉडी पार्ट आजारी म्हणून याला औषध द्यावं किंवा मेंदूचा काही त्रास म्हणून त्याला आज औषध द्यावं किंवा मेंटल काही त्रास आहे त्याच्यामुळे फक्त तेवढं औषध द्यावं आणि त्याचे शंभर साईड इफेक्ट आणि त्या साईड इफेक्ट्सना आपण बॅटल करताना त्यांचे औषधं.
अजून त्याच्यावर औषध. हो, म्हणजे आपण ॲलोपॅथीमध्ये टिपिकली होतं की हे औषध कशासाठी, हे तुझ्या मूळ आजारासाठी, मग हे काय त्याची ॲसिडिटी नको म्हणून, मग ती तिसरं औषध देतात की आता ही याचा साईड इफेक्ट येईल म्हणून.
सो असा हो, करेक्ट करेक्ट करेक्ट. त्याचे शंभर हो, त्याचे ॲडिशनल त्रास सगळे असतात त्याच्यासाठी. पण होमिओपॅथीमध्ये सिस्टम असं आहे की तुम्हाला एकच औषध दिलं जातं जे सगळ्याच गोष्टींवर काम करतं आणि मेन त्याचा जो एम असतो तो असतो इम्युनिटीची इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी.
बरोबर.
सो होमिओपॅथीचं जे औषध असतं, तुम्हाला वॅक्सिनचं जर मेथड किंवा पद्धत माहिती असेल, वॅक्सिन्स काय करतात, एक्झाम्पल म्हणजे एक सिमिलर एक्झाम्पल म्हणून सांगते की वॅक्सिन आपण कशा पदा प्रकाराने तयार करतो किंवा कशासाठी करतो, की कुठल्या इन्फेक्शनचं जर किंवा जे इन्फेक्टिव्ह सबस्टन्स असतं त्याचं आपण डेड किंवा वीकन्ड स्ट्रेन्स आपण घेतो आणि ते बॉडीमध्ये इंट्रोड्यूस करतो, ज्याच्याने इम्युनिटीचा एक रिस्पॉन्स तयार होतो बॉडीमध्ये.
हम्म.
सिमिलर प्रोसेस आहे होमिओपॅथीचा, ज्याच्यात आपण डायल्युशन्स करतो आणि त्याच्यामुळे जे मायनर म्हणजे वॅक्सिन घेतल्याने तुम्हाला ताप किंवा हे थोडंफार जे रिॲक्शन्स येतात ते सुद्धा येत नाही आणि इक्वली तो स्ट्रॉंग आणि त्याचा इम्युनिटी रिस्पॉन्स आपण क्रिएट करतो बॉडीमध्ये. बॉडीला आपण इतकं स्ट्रॉंग बनवतो की स्वतःहून ते स्वतःचं इन्फेक्शन फाईट ऑफ करू शकतं. आणि पुढे जाऊन त्याच का परमनंट क्युअर म्हणतो, कारण पुढे जाऊन तेच ट्रीट तेच आजार आपल्याला पुन्हा पुन्हा होऊ शकत नाही, कारण ती इम्युनिटी आपली वाढलेली असते.
अच्छा, म्हणजे मुख्यतः इम्युनिटीवर काम करणं, एखाद्या आळशी शरीराला जागं करणं आणि त्याच्याकडून आजाराशी फाईट करून घेणं, या तत्वावर साधारणतः होमिओपॅथी काम करतं असं म्हणायला पाहिजे.
हो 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 आहे.
असंही म्हटलं जातं की होमिओपॅथी म्हणजे काय आहे, काहीतरी पांढऱ्या गोळ्या देतात नुसत्या गोड गोड आणि काही सायन्स नाही आहे.
हम्म, हम्म.
आणि त्याबद्दल आपण काही प्रमाणात बोललोच ऑलरेडी की कसा त्याचा प्रॉपर स्टडी केला जातो आणि कसा एक्सपेरिमेंट्समधून त्याची औषधं निर्माण केली जातात.
हो हो
तर या वाक्याशी तुम्ही ऑब्व्हियसली <laughs> I am sure सहमत नसाल.
करेक्ट.
नुसतंच एक औषध दिलेलं आहे हा मानसिक समज निर्माण न करता एक औषध आपण एक्सटर्नल सबस्टन्स बॉडीमध्ये इन्सर्ट करतो आहोत आणि जो ॲक्च्युली काम करतो आहे, बरोबर ना?
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे असं नाही आहे की फक्त मानसिक समाधानातून तुम्ही बरे होता आपोआप, अशातला जो गैरसमज लोकांमध्ये आहे तसं काही नाही आहे.
बरोबर. करेक्ट. करेक्ट. नाही आहे.
ओके. आणि असंही म्हटलं जातं की साधारणतः औषध म्हणजे होमिओपॅथीची ट्रीटमेंट करायची पद्धती आहे की समजा मला ताप आहे, शंभर ताप आहे, तर औषध घेतल्यानंतर तो एकशे एक एकशे दोन वर नेला जातो आणि मग नंतर तो हळूहळू कमी आणला जातो.
हम्म,
तर असं काही खरंच असतं का हा पण एक गैरसमजच आहे?
हम्म, हम्म. ओके, सो दोन्ही गोष्टींबद्दल सांगेन तुम्हाला. पहिले जे तुम्ही म्हणाले की ह्याच्यात सायन्स नाही आहे किंवा नुसतं आपल्याला काउन्सिलिंग करून फक्त आपण बरे होतो आणि औषधाच्या नावावर आपल्याला फक्त त्या पांढऱ्या गोळ्या दिल्या जातात, असं नाही आहे. या मागे सगळा सायन्स आहे जो आपण आत्तापर्यंत ऑलरेडी डिस्कस केला आहे. आणि त्याशिवाय हा कन्सेप्ट किंवा हा मिथ जो आहे, हा रुमर जो आहे कुठून येतो, या प्लसिबो शब्दाचा एक जो येतो, प्लसिबो म्हणजे काय? प्लसिबो म्हणजे तुम्हाला औषधाच्या जागी काही दिलेलं ज्याच्याने तुम्हाला एक इफेक्ट ऑफ फिलिंग बेटर असं येऊ शकतो. पण होमिओपॅथीचं बॅकिंग जे आहे किंवा होमिओपॅथीमध्ये तुमच्याकडे पाच हजारपेक्षा जास्त औषधं आहेत आज. जर का एक प्लसिबो सिस्टमवर किंवा प्लसिबोच्या ह्याच्यावर तुम्हाला काम करायचं असेल तर कोणी म्हणजे एवढे पाच हज पाच हजार औषधावर रिसर्च करणं, अभ्यास करण्याची कोणाला गरज नव्हती.
हो. करेक्ट.
किंवा आज एवढ्या आपल्याकडे फार्मसीज आहेत, फार्मास्युटिकल कंपनीज आहेत, ज्याच्यामुळे आपल्याला सगळं ते इन्फॉर्मेशन, ते सगळं रिसर्च केलं जातं त्याच्यावर, ते सुद्धा आहे. प्लस त्याचं प्रूव्हिंग जे म्हणतं, आपल्याला ॲलोपॅथी किंवा आयुर्वेदिकचं माहिती असेल की ॲनिमल प्रूव्हिंग होतं किंवा ॲनिमल्सवर त्याची लॅब टेस्टिंग सगळी होते. होमिओपॅथीचं सांगितलं तर हेल्दी ह्युमन बिईंग्सवर त्याचा टेस्टिंग त्याची केली जाते. म्हणजे आज तुम्ही सुद्धा if you have no other health issues, तुम्ही पण ते प्रूव्हिंग करू शकता आणि एक्सपिरियन्स करू शकता की एक औषध जे डॉक्टर हॅनिमॅननी इतक्या दोनशे वर्षांपूर्वी जे केलं ते आज तशाच पद्धतीने अजून सुद्धा होतं.
राईट. ओके.
त्याच्यामुळे हा नुसता मानसिक ह्याच्यातून होतो किंवा असं नाही आहे. सेकंडली, आज होमिओपॅथी वेटरनरी सायन्समध्ये पण बघितलं जातं. सो ॲनिमल्ससाठी सुद्धा खूप उपयोगी आहे किंवा लहान बाळांसाठी सुद्धा.
ओ अच्छा.
सो त्यांच्यात तर आपण नाही म्हणू शकत की मानसिक काही इफेक्ट होतो आहे, त्याच्यामुळे ट्रीटमेंट होती आहे.
बरोबर आहे.
So दुसरा जो तुमचा प्रश्न होता की होमिओपॅथीमध्ये त्रास आधी वाढतो आणि मग कमी होतो, हे चुकीचं आहे.
correct.
बेसिकली औषध घेतल्यावर तुम्हाला जर ते औषध प्रॉपर हिस्ट्री टेकिंगनी आणि प्रॉपर तुम्हाला कन्सल्टेशन करून तुमची सगळी बॅकग्राऊंड हिस्ट्री समजून दिलं असेल तर हा खूप कमी केसेसमध्ये हे असं बघितलं जातं किंवा डोजेज तुमचा करेक्ट असेल तर त्यात हे बघितलं जात नाही. एक स्पेशल केस आहे जिथे तुम्हाला कधी कधी असं बघता येईल आणि ते कसं अवॉइड करू शकतो त्याला पण एक उपाय आहे की जिथे सप्रेशन होतं किंवा जिथे दुसऱ्या पॅथीजच्या थ्रू आपल्याला सुपरफिशियली ट्रीटमेंट केली जाते किंवा डीपमध्ये न जाता, बॅकग्राऊंड सगळं न समजता जिथे ट्रीटमेंट केली जाते आणि त्याच्यानंतर तुम्ही होमिओपॅथकडे जाता आणि त्यांच्याकडून ट्रीटमेंट सुरू करता.
अच्छा.
याच्यात दोन प्रकारने होऊ शकतं की समजा तुम्ही औषधं सुरू केली आणि त्यात जे तुमचे डॉक्टर आहेत त्यांनी तुम्हाला सगळे औषधं आजच्या आज थांबवा आणि मेजर तुम्ही काहीतरी हेवी डोजेसचे तुम्ही काही औषधं किंवा काही घेत असाल तर हे थांबवल्यावर हे बघू शकता तुम्ही की ॲग्रवेशन जे आम्ही म्हणतो किंवा जे वाढणं आहे त्रासाचं ते बघू शकता.
अच्छा. अच्छा.
पण सहसा हे डॉक्टर्स करत नाही. तुम्हाला कुठलाही मेजर आजार असला आणि किंवा तुमची औषधं काही बॅकग्राऊंडमध्ये चालू असली तरीसुद्धा आज डॉक्टर तुम्हाला जे होमिओपॅथ तुमचे असतील ते तुम्हाला इमिजिएटली ते थांबवायला सांगत नाही आणि हळूहळू तुमची ते औषधं टेपर केली जातात जसं जसं तो होमिओपॅथीचा इफेक्ट तुमच्या बॉडीत वाढत जातो.